मित्रांनो नमस्कार. मागील आठवड्यामध्ये गणपती बाप्पाचं आगमन झालं आणि आगमनाच्या मिरवणुकीमध्ये Laser बीमचा डोळे एक्सपोज झाले आणि त्यामध्ये उचगावमधील एका तरुणाच्या डोळ्याला इजा पोहोचली. त्याचा एक डोळा कायमचा निकामी झाल्याची बातमी आली. त्यापाठोपाठ आज बातमी आलेली आहे की गणपती बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये कोल्हापूर शहरामध्ये Laser बीमच्या सजावटीला मान्यता नाकारण्यात आलेली आहे. ती आपल्याला करता येणार नाही अशा प्रकारचा आदेश निर्गमित झालेला आहे. खरं सांगायचं झालं तर डॉल्बी असेल, Laser असेल, ही उपकरणं शोधली गेली, त्यामध्ये कोणते ना कोणते तरी त्याचे फायदे होते, त्यासाठी ही उपकरणे शोधली. मात्र त्याचा उपयोग आपल्या मिरवणुकीकडे, आपल्या देखाव्याकडे वेधून घेण्यासाठी, लोकांचं लक्ष आकर्षित करण्यासाठी करण्यात येऊ लागला आणि त्याचे तोटे तितक्याच मोठ्या प्रमाणात जाणवायला लागलेले आहेत. डॉल्बीच्या दणदणाटामुळे अगदी सिमेंट कॉन्क्रीटमध्ये बांधलेल्या घराच्या खिडक्यांच्या काचा सुद्धा थरथरू लागतात. अगदीच जवळ घर असेल आणि डॉल्बीचा दणदणाट सुरू असेल तर कपाटातील भांडी सुद्धा खाली पडतात. Laser बीमचं तर त्याच्यापेक्षा भयानक झालेलं आहे. Laser बीमचा डोळ्याला, त्वचेला जर खूप काळ मारा सहन करावा लागला तर त्या ठिकाणी इजा पोहोचण्याची शक्यता असते आणि तसाच प्रकार एका तरुणाच्या आयुष्यामध्ये एका डोळ्याने अंधत्व येण्यापर्यंत पोहोचलेला आहे. असे हे Laser काय आहेत हे समजून घेणं खूप आवश्यक आहे. प्रत्यक्षात Laser हे जे उपकरणाला नाव आलेले आहे ते त्याच्या कार्याच्या पद्धतीमुळे आलेलं आहे. Light amplification by stimulated emission of radiation या शब्दातील प्रत्येक अक्षर घेऊन जे लघुरूप बनलं तेच Laser. मराठीमध्ये सुद्धा आपण Laser या नावानेच ओळखतो. या लेसरची संकल्पना खरं सांगायचं झालं तर आईन्स्टाईन या जगदविख्यात शास्त्रज्ञानं एकोणीसशे सतरा मध्येच सैद्धांतिक स्वरूपामध्ये मांडलेली होती. मात्र त्यानंतर जवळपास चाळीस वर्षाच्या कालावधीनंतर एकोणीसशे पन्नास मध्ये कोलंबिया विद्यापीठातील प्राध्यापक सी एच टाउन्स यांनी मायक्रोवेव्हच्या बाबतीत अशाच प्रकारची प्रकाशशलाका मिळवली आणि खऱ्या अर्थानं लेसरच्या शोधाला सुरुवात झाली किंवा Laser अस्तित्वात येण्याकडे एक महत्वाचं पाऊल टाकलं गेलं.
त्यानंतर एकोणीसशे साठ मध्ये टी एस मैमन या संशोधकानं पहिला Laser बनवला. एकोणीसशे चौसष्ट मध्ये टाउन्स, बासव आणि प्राचोराव या तीन संशोधकांना लेसरवरील कार्यासाठी नोबेल पुरस्कार देण्यात आला. हा शोध इतका महत्वाचा आहे की या शोधाच्या कार्यासाठी किंवा संशोधनासाठी नोबेल पुरस्कार तब्बल दोन वेळा देण्यात आला. या लेसरचं वैशिष्ट्य असं असतं की त्याच्यामध्ये जे त्या बीममध्ये असतात ते प्रकाश कणच असतात. आपल्या नेहमीच्या प्रकाशात जसे प्रकाश कण असतात तसेच प्रकाश कण या Laser बीममध्ये असतात. मात्र या प्रकाश कणांची काही वैशिष्ट्ये आहेत. एरवी आपण जी लाईट पाहतो त्या लाईटमध्ये असणाऱ्या प्रकाश कणांची ऊर्जा ही वेगवेगळी असते. ऊर्जा वेगळी असते म्हणजेच त्यांची तरंगलांबी वेगळी असते किंवा त्यांची वारंवारिता सुद्धा वेगळी असते. मात्र लेसरमध्ये जेवढे प्रकाश कण असतात त्या सर्व प्रकाश कणांची ऊर्जा ही समान असते. त्यामुळं या Laser किरणांना एक वैशिष्ट्य आपोआपच प्राप्त होतं आणि ते वैशिष्ट्य असं असतं की जेवढ्या Laser बीमला बाहेर टाकणाऱ्या साधनाचा, सोर्सचा व्यास असतो तेवढाच व्यास आपल्याला अनेक मीटरच्या अंतरावरती त्या Laser बीमचा दिसतो. हे सर्व प्रकाशकण एका सरळ रेषेत जातात आणि एका ठिकाणी असे असंख्य प्रकाशकण आदळल्यानंतर आपोआपच त्या ठिकाणी निर्माण होणारी ऊर्जा ही खूप मोठ्या प्रमाणात असते. त्यामुळं लेसरचे उपयोग खूप मोठ्या प्रमाणात सुरू झाले. Laser प्रिंटर्स आपल्याला माहित आहेत. Laser तापमापी बनवण्यात आले. लेसरचा उपयोग होलोग्राफीसाठी किंवा होलोग्राम तयार करण्यासाठी करण्यात यायला लागला. तसंच विमानांची दळणवळण, विमानांची वाहतूक व्यवस्था यामध्ये सुद्धा लेसरचा उपयोग होतो. Fibre optics, laser surgery, barcode scanner, optical disc drive reader किंवा प्रिंटर, अंतराळ संदेशवहन, त्वचेवरील उपचार, Laser lighting डिस्प्ले अशा अनेक ठिकाणी या लेसरचे उपयोग सुरू झाले. या लेसरची गंमत अशी होती की Laser मानवासाठी वरदान आहे असं संशोधकांना, समस्त मानवजातीला वाटत असतानाच या लेसरचा उपयोग करून आपण सजावट करू शकतो, लोकांचं लक्ष आकर्षित करून घेऊ शकतो अशी संकल्पना सुचली आणि त्यामधून आज आपण अनेक मिरवणुकांच्या मध्ये Laser लाईटचा धुमाकूळ पाहत असतो.
या लेसर किरणामध्ये असणारी ऊर्जा जी आहे ती प्रचंड असते. प्रचंड असते म्हणण्याचं कारण असं की प्रत्येक प्रकाशकणाकडे असणारी ऊर्जा ही अत्यल्प असली, कमी असली तरी ते एकवटल्यानंतर जी त्या ठिकाणी उष्णता निर्माण होते ती खूप मोठ्या प्रमाणात असते. अर्थातच लेसर किती महत्वाचे झालेत हे अमेरिकेतल्या या लेसरच्या व्यवहारावरून, धंद्यावरून आपल्या लक्षात यावं. दोन हजार चार साली डायोड लेसर वगळून इतर लेसर उपकरणं जी विकली गेली त्यांची संख्या होती एक लाख एकतीस हजार आणि या खरेदी विक्रीमध्ये जो व्यवहार झाला त्याची किंमत दोन पॉइंट एकोणीस अब्ज डॉलर इतकी होती. त्याचबरोबर डायोड लेसर हा जो प्रकार आहे, या डायोड लेसरची विक्री झाली तीन पॉइंट वीस अब्ज डॉलर्सची आणि सात हजार तीनशे तीस लाख डायोड लेझर अमेरिकेमध्ये विकले गेले. यावरून आपल्याला कल्पना यावी की लेझर उपकरणांचा किती मोठ्या प्रमाणात व्यवसाय चालतो आणि ते किती मोठ्या प्रमाणात वापरले जातात. या लेसरसाठी वापरली जाणारी ऊर्जा आणि प्रत्यक्षात लेसरमध्ये जी ऊर्जा असते ती ऊर्जा किती कमी असते, तर आपण जे प्रोजेक्टरसाठी पॉइंटर म्हणून वापरतो त्यामध्ये असणारी लेसर बीम जी असते त्यासाठी वापरली जाणारी एक पॉइंट पाच मिलीवॅट इतकी ऊर्जा असते. विचार करा, आपण आता घरामध्ये एलईडी बल्ब लावत असलो तरी त्याची ऊर्जा सात वॅट इतकी असते, तर पॉइंटरची ऊर्जा ही फक्त एक ते पाच मिलीवॅट इतकी असते, म्हणजे जवळपास हजार पटीने कमी असते. त्याचबरोबर सीडी रॉम ड्राईव्ह जे असतात त्यांच्यामध्ये वापरलेल्या लेसरची शक्ती जी असते ती पाच मिलीवॅट इतकी असते. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तर पाच ते दहा मिलीवॅटचे लेसर जे आहेत ते डीव्हीडी प्लेअर किंवा डीव्हीडी रोम ड्राईव्ह याच्यामध्ये वापरले जातात. शंभर मिलीवॅट ऊर्जा असणारे जे असतात त्यांचा उपयोग हायस्पीड बर्नर म्हणून करण्यात येतो. चारशे मिलीवॅट ऊर्जा जी आहे ते ड्युएल लेअर रेकॉर्डिंगसाठी वापरले जातात. डिस्क डिस्कला जे आपण रेकॉर्डिंग करतो त्याच्यामध्ये दोन्ही बाजूने जर आपल्याला रेकॉर्डिंग करायचं असेल तर त्यासाठी लागणारी ऊर्जा ही चारशे मिलीवॅटच्या आसपास असते.
होलोग्राम तयार करण्यासाठी किंवा होलोग्राफीच्या तंत्रामध्ये वापरली जाणारी लेसरची शक्ती जी असते ती साधारणपणे एक वॅट असते. म्हणजे आपण घरात जो एलईडी वापरतो तो सर्वात लहान एलईडी जो आहे त्याच्या ऊर्जेपेक्षा जवळपास सात पट कमी इतकी ऊर्जा होलोग्राफ तयार करायला लागते. तीस ते शंभर वॅट या क्षमतेचे Laser जे आहेत ते विविध प्रकारच्या शस्त्रक्रियांसाठी दवाखान्यांच्या मधून वापरले जातात. विशेषतः त्वचोपचार, नेत्रोपचार या ठिकाणी अशा प्रकारच्या लेसरचे काही सेकंदासाठी एक्सपोजर देऊन उपचार करण्यात येतात. तर शंभर ते तीन हजार वॅट इतकी क्षमता असलेले Laser बीम जे आहेत, या Laser बीम धातूंच्या कटाईसाठी किंवा धातू कापण्यासाठी मोठ्या प्रमाणात वापरले जातात. असे हे Laser बीम जे आहेत ते माणसासाठी खूप महत्वाचे आहे, ते खूप उपयुक्त आहे. मात्र लोकांचं आपल्या देखाव्याकडे, आपल्या सजावटीकडे लक्ष वेधून घेण्यासाठी मागील काही वर्षापासून Laser बीमचा वापर, Laser प्रकाश सजावटीची योजना अनेक मंडळ, अनेक लोक करत असतात. यातूनच एक अपघात घडला. कोल्हापूर जवळच्या उचगाव शहरातील, उचगाव या उपनगरातील एका युवकाच्या डोळ्याचा भाग हा लेसरला एक्सपोज झाला आणि त्याच्यातून त्याला कायमचं एका डोळ्याला अंधत्व आलेलं आहे. आपल्या आनंदासाठी आपण अशा प्रकारच्या गोष्टी वापरत असतो, मात्र त्यांच्यामुळे जर दुसऱ्या कोणाच्या जीवनामध्ये अंधार निर्माण होणार असेल तर ते गणपती बाप्पाला तरी मान्य होईल का, याचा विचार आपण करण्याची गरज आहे. अर्थातच प्रशासनाने बंदी घातलेली आहे, मात्र ही बंदी आपण मनापासून पाळायला हवी. कारण एक उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आहे. इतरांना याचा त्रास होऊ नये, इतरांना त्याच्यातून धोका उद्भवू नये, यासाठी वरदान असलेल्या या शोधाचा उपयोग हा चांगल्या कार्यासाठी व्हावा, चांगल्या हेतूने व्हावा, ही सर्वांच्याकडून एक नम्र अपेक्षा ठेवलेली आहे. आणि प्रशासनानं तसं नाही करणाऱ्यांच्यासाठी त्यावर बंदी घालून एक चांगल्या प्रकारे शिस्त आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण डॉल्बी असेल किंवा लेसरची सजावट असेल, ह्या गोष्टी ज्या आहेत यांचा अत्यंत संयतपणे वापर करण्याची गरज आहे. यांचा जर वापर आपण अनियंत्रित पद्धतीने करत राहिलो, चुकीच्या पद्धतीने जर करत राहिलो तर निश्चितच त्याचा तोटा हा इतरांना सहन करावा लागणार आहे. फक्त कोल्हापूरच नव्हे, तर जेथे जेथे गणेशोत्सव साजरा केला जातो, जेथे जेथे उत्सवामध्ये अशा प्रकारची सजावट करण्याचा मोह अनेकांना होतो, त्यांनी हे कटाक्षानं टाळायचा प्रयत्न केला तर खरोखरच गणेशोत्सव आपण चांगल्या अर्थाने साजरा केला असं होईल की ज्याच्यामुळे इतर कोणालाही त्रास होणार नाही. आणि मला वाटतं गणपती बाप्पाला सुद्धा आपल्याकडून अशाच पद्धतीची अपेक्षा असावी. धन्यवाद.